18 महापुराणांपैकी एक असलेल्या गरुड पुराणात माणसाच्या काही सवयींबद्दल सांगण्यात आलेले आहे, ज्या माणसाला अधोगतीकडे नेतात. या सवयी वेळीच सोडल्या नाहीत तर माणूस दरिद्रीच्या दिशेने वाटचाल करू लागतो आणि अल्पावधीतच तो राजाचा रंक बनतो. गरुड पुराणात सांगितलेल्या गोष्टींचे पालन केल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंद मिळतो. तर अशा सवयी जाणून घेऊया की कुठल्या सवयींपासून अंतर ठेवणे योग्य आहे. पहिला आहे अहंकार. गरुड पुराणानुसार व्यक्तीने आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीचा अहंकार बाळगू नये. अहंकाराने बुद्धी भ्रष्ट होते, व्यक्ती समाजापासून दूर जाते. अशा व्यक्तीचे कोणाशीही पटत नाही. आजच्या युगात लोकांना संपत्ती, जमीन, बंगला, महागडी गाडी अशा अनेक गोष्टींचा अहंकार आहे. काहींना सुंदर दिसण्याचा अहंकार आहे, तर काहींना आपल्याला कशाचाच अहंकार नाही या देखील गोष्टीचा अहंकार असतो. दुसरा आहे लोभ. कोणत्याही गोष्टीचा लोभ असणे ही अत्यंत वाईट सवय आहे. लोभ मनुष्याला अधोगतीकडे नेतो. लोभ आनंदी जीवन नष्ट करतो. लोभी स्वभावाची व्यक्ती मेहनती नसते. कठोर परिश्रम करण्याऐवजी ती चुकीचा मार्ग स्वीकारते आणि अशा परिस्थितीत ती व्यक्ती जीवनातील सुखाचा आनंद कधीच घेऊ शकत नाही. तिसरा आहे असहाय्याचे शोषण. गरुड पुराणानुसार जीवनात कोणत्याही गरीब असहाय्य व्यक्तीचे शोषण करू नये. हक्क हिरावून घेणारे फार लवकर गरीब होतात. अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मी कधीच जास्त काळ राहत नाही. चौथा आहे घाणेरडे कपडे घालणे. गरुड पुराणात स्वच्छ कपडे घालण्याला महत्त्व देण्यात आले आहे. अनेकांना मळकट, अस्वच्छ कपडे घालण्याची सवय असते. गरुड पुराणानुसार असे लोक जे घाणेरडे कपडे घालतात, अंघोळ करत नाहीत आणि नखं घाण ठेवतात, त्यांच्यावर माता लक्ष्मीचा कोप होतो. धन्यवाद.